Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. खास तुमच्यासाठी the linear equation in two variable हे स्टार्ट केलेलं आहे. याच्या अगोदर आपण प्रॅक्टिस सेट 1.1 बघितला. त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 मधले चार क्वेश्चन्स आपण क्लिअर केलेले आहे. सो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत प्रॅक्टिस सेट 1.1 मधले राहिलेले सर्व क्वेश्चन्स ना आणि आज आपला प्रॅक्टिस सेट 1.1 हा कंप्लीट होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि बघत राहा असेच इंटरेस्टिंग अँड नॉलेजफुल व्हिडिओ आणि मिळवा भरपूर मार्क्स आणि स्वप्न करा तुमचे सगळे पूर्ण. So student, let's enjoy practice set 1.1 with me. So student, this is question number 5 in your practice set. हा आहे क्वेश्चन नंबर 5. आता नेहमीप्रमाणे काय करायचं आहे? सगळ्यात पहिली स्टेप करायची आहे की इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 असं आपण त्याला डिनोट करायचं आहे. याला इक्वेशन नंबर 1 दिलं, याला काय केलं? इक्वेशन नंबर 2 दिलेलं आहे. हे +4 आहे इथे. ठीक आहे, इक्वेशन नंबर 2. त्यानंतर ऑब्झर्व करायचं छानपैकी. हां, इथे 5x आहे, इथे 5x नाही, म्हणजे आपण इथे कट करू शकत नाही. इथे 2 आहे, इथे 5 आहे. जर आपण इथे याला मल्टिप्लाय बाय 5 केलं तर 5x 5x काय होईल? Plus 5x minus 5x cut होऊ शकतं. म्हणजे काय करावं लागणार आहे इथे? मल्टिप्लाय, आपल्याला पुढची प्रोसिजर करण्यासाठी multiply equation number 2 by 5, 5ने गुणाकार करावा लागणार आहे. आता मी एक साधा करून दाखवते. 5ने ह्या पूर्ण टर्मला काय करायचं आहे? मल्टिप्लाय करायचं आहे. 4 इंटू 5 पूर्ण इक्वेशनला. ठीक आहे, मग 5 इंटू एक्स काय झाले तुमचे? 5x plus चिन्ह ॲज it is. 5 5 काय झाले? 25y. हां, आता हे मी परत परत करून दाखवणार नाही, एकदा तुम्ही नीट समजून घ्या. परत पुढच्या वेळेस डायरेक्टली आपण स्टेप करणार आहे. आणि 4 5 किती झाले? 20. सो अशा पद्धतीने आपल्याला इथे मिळालं आहे इक्वेशन नंबर 3. आता इक्वेशन नंबर 3 मिळाल्यानंतर बघा, इक्वेशन 1 आणि 2 जर आपण मायनस केलं, 5x आणि 5x plus 5x minus 5x cut होऊ शकतं. म्हणजे काय करावं लागणार आहे? Equation number 3 minus equation number 1. हां, म्हणजे इक्वेशन नंबर 3मधून आपल्याला समीकरण, मराठीमध्ये काय म्हणणार? समीकरण 3मधून समीकरण 1 वजा करणार. इथे कसं म्हणणार? दोन्ही बाजूंना 5ने गुणू. एवढं फक्त हे वाक्य काय करणार मराठी मीडियमचे विद्यार्थी? दोन्ही बाजूंना 5ने गुणू. ठीक आहे, बाकी सगळं सेम आहे मराठी आणि सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी. मग त्याला इक्वेशन नंबर 3 लिहून घेऊया. 5x plus 25y is equal to 20. पुढचं आहे equation number 1, 5x plus 2y is equal to -3. आता इथे महत्त्वाचं, इथे सगळ्यांनी नीट लक्ष द्या. ज्यावेळेस मायनस करत असतो आपण सगळे चिन्ह बदलत असतो. हा प्लस 5x इकडे -5x झाला, हा प्लस 2y इकडे -2y झाला, इथे -3 आहे, इथे काय झालं? +3 झालेलं आहे.
मग आता चिन्ह कोणते गृहीत धरणार आपण? याचं प्लस साईन आणि हे मायनस साईन गृहीत धरणार. याचं प्लस, हे मायनस, याचं प्लस, हे मायनस, हे मधले साईन धरणार नाही. ठीक आहे. मग आता इथे plus 5x minus 5x cancel झाला. इथे प्लस मायनस काय होत असतं बाळांनो? प्लस मायनस बिकम मायनस. म्हणून 25मधून 22 गेले, किती उरले तुमचे? 23 वाय उरलेले आहे. आणि plus plus become plus, 2 20 plus 3 is equal to 23. So अशा पद्धतीने आपल्याला काय मिळालेलं आहे? 23 y is equal to 23. Therefore y is equal to, simple आहे, इकडे जाताना हा मल्टिप्लाय आहे, इकडे जाताना डिवाइड होईल. 23 1 जा 23, 23 1 जा 23, y is equal to 1. अशा पद्धतीने आपल्याला पहिलं जी सोल्युशन ऑफ इक्वेशन म्हणजे वायची किंमत मिळालेली आहे. आता ही वायची किंमत आपण कुठल्याही याच्यात टाकली तरी चालणार आहे. ओके, सो पुट, मराठीमध्ये काय लिहिणार? वाय बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये टाकू किंवा 2 मध्ये टाकू, कशातही टाका. Put y is equal to 1 in the equation. कोणत्या इक्वेशनमध्ये टाकायचं तुमचं तुम्ही ठरवा. इक्वेशन 1 ऑर 2. मी 2मध्ये टाकते. ठीक आहे, 1मध्ये टाकलं तरी चालेल, 2मध्ये कॅल्क्युलेशनला सोपं जाईल म्हणून 2मध्ये टाकते. ठीक आहे, मग आता इक्वेशन लिहून घेतलं 2 मी, त्याच्यामध्ये किंमत टाकणार एक्सची as it is, 5 into y, वायची किंमत काय टाकायला लावली इथे तुम्हाला? 1, म्हणून ही 1 टाकली. हा is equal to 4. So x 5 into 1 5 is equal to 4. Therefore x is equal to काय होणार आहे? हा प्लस 5 आहे. हा काय आहे? प्लस 5. इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस 5 होणार आहे. आपण संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणत असतो, लक्षात ठेवायचं. मग आता 4 मधून 5 जात नाही म्हणून काय करणार आपण? 5 मधून 4 वजा करणार. किती आलं तुमचं? 1. 1 बरोबर आहे का? नाही. चिन्ह कोणतं लिहायचं? सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह मोठ्या संख्येचं. मोठी संख्या 5 आहे, तिचं चिन्ह मायनस आहे, म्हणून इथं आन्सर काय पाहिजे? -1. हां, मोठ्या संख्येचं चिन्ह. मग काय आलं तुमचं? Solution of equation, solution of this simultaneous equation, एक सामायिक समीकरणाची उकल काय आली आपली? एक्स आणि वायची किंमत काय आलेली आहे? एक्सची व्हॅल्यू आली आहे तुमची -1 आणि वायची व्हॅल्यू आली आहे +1. हे झालं आपलं आन्सर. ठीक आहे. आणि तुम्हाला व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये किंमत टाकून बघा. पहिल्या इक्वेशनमध्ये 5 इंटू एक्सची व्हॅल्यू समजा -1 टाकली, प्लस 2 इंटू वायची व्हॅल्यू समजा टाकली, एक्सची -1 आणि प्लस वायची व्हॅल्यू +1 आलेली आहे. ठीक आहे. सो आपण इथे 5 एक्स, एक्सची व्हॅल्यू -1 टाकली आणि वायची व्हॅल्यू समजा आपण काय टाकली इथे? 1 टाकली आणि is equal to -3 येते का बघूया आपण. 5 into 1 -5 plus 2 1 जा 2, -5 plus 2, minus plus become काय होणार आहे? Minus. And so answer is -3.
ठीक आहे, आपला आन्सरसुद्धा टाळा जरी केला तरी राईट येते. ठीक आहे, आपण आता 5 नंबरचं एक्झाम्पल सॉल्व्ह केलं आहे. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं उदाहरणं समजतायत का? समजत असेल तर जरा कमेंट बॉक्समध्ये येस टाका आणि उत्साह वाढवा. So student, let's see the next example in this practice set. So student, this is our next example. It is example number 6 in your practice set 1.1. आता अशा पद्धतीचं उदाहरण बघून घाबरून जातात काही विद्यार्थी. घाबरून जायचं काही काम नाही आहे. सिम्पल एक्झाम्पल आहे. पहिली स्टेप काय सांगितली तुम्हाला मी, इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 असं आपण नाव देऊन घेणार आहोत. इक्वेशन 1/3 x plus y 10/3, याला काय करणार आहोत आपण, इक्वेशन नंबर 1 असं डिनोट करणार आहोत. And equation number 2, 2x plus 1/4 y is equal to 11/4, याला काय करणार आहोत आपण, समीकरण नंबर 2, इक्वेशन नंबर 2 असं नाव देणार आहोत. ही तर पहिली स्टेप सगळ्यांना जमेल. त्यानंतर पुढे काय करायचं, आता ह्या प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला काय करतो आपण, जे व्हेरिएबल्स आहेत चल सारखे करत असतो. आता इथे 1/3 आहे, इथे 2 आहे, इथे वाय आहे, इथे 1/4 आहे, म्हणजे इथे काहीतरी गडबड दिसते. मग आता इथे काय करायचं, तर तुमच्या एक लक्षात येईल की इथे 1/3 आहे आणि इथे पण 3 आहे, म्हणजे दोघांचा छेद काय आहे, इथे 3 आहे. मग ह्या पूर्ण समीकरणाला जर आपण 3ने जर मल्टिप्लाय केलं तर हा 3 3 कॅन्सल होईल. आणि इथे पण सेम, इथे पण 4 आहे, इथे पण 4 आहे. या पूर्ण समीकरणाला if we multiply whole equation by 4 then 4 get cancel and we get the equation. समजतंय? इथे 4ने गुणल्यानंतर हे 4 कॅन्सल होईल, इथे 3ने मल्टिप्लाय केल्यानंतर 3 कॅन्सल होईल. मग चला आपण एक एक स्टेप करून घेऊया. Multiply equation number 1, 1ला कशाने मल्टिप्लाय करायचं, बाय 3. ठीक आहे, आपण करून घेऊया. मग इक्वेशन नंबर 3 1 आहे ते लिहून घेऊया. 1/3 इंटू एक्स हां इंटू 3, 3ने मल्टिप्लाय करायला लावलं ना म्हणून 3 घेतला इथे, प्लस चिन्ह ॲज it is. त्यानंतर वाय घेतलं, वायला पण 3ने मल्टिप्लाय करायचं, is equal to, ठीक आहे, 10/3 लिहून घेतलं, याला पण 3ने मल्टिप्लाय करायचं. आता काय होणार आहे बघा, हा 3 3 कॅन्सल होणार आहे, हा 3 3 कॅन्सल होणार आहे. ठीक आहे, मग राहिलं काय तुमचं, x 3 plus 3 into y 3y आणि इंटू 10. अशा पद्धतीने पहिलं जे इक्वेशन आहे याला आपण इक्वेशन नंबर 3 असं नाव देणार आहोत. ठीक आहे, याचा मल्टिप्लाय करून थर्ड नंबरचं इक्वेशन तयार झालं. आता आपण काय करणार आहे, याला मल्टिप्लाय बाय 4. मग काय करणार, multiply equation number 2 by 4, याला 4ने. सो अशा पद्धतीने इथे एक नवीन इक्वेशन तयार झालं की ज्याला इक्वेशन नंबर 4 नाव दिलं. आता आपल्याला काय करायचं आहे, इक्वेशन नंबर 3 आणि 4 याचं काय करायचं आहे, कंपॅरिझन करायचं आहे. हे आहे इक्वेशन नंबर 3 आणि हे आहे इक्वेशन नंबर 4. ठीक आहे, याचा जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर आपल्याला काय पाहिजे, कुठला तरी एक व्हेरिएबल कट करायचा असतो. इथे एक्स आहे, इथे काय आहे, 8x आहे. म्हणजे ह्या थर्डला जर आपण 8ने मल्टिप्लाय केलं तर 8 8 कॅन्सल होईल, किंवा इथे 3 आहे, इथे 3 नाही, मग आपण इथे या इक्वेशन नंबर 4ला 3ने मल्टिप्लाय करू, म्हणजे काय होईल, हे 3 3 कॅन्सल होईल. जे सोपं तुम्हाला 8ने वाटलं तर 8ने करा, तुम्हाला 3ने वाटलं तर 3ने करा, आन्सर सेम येणार आहे. आपण सोपं काय करू, 3ने मल्टिप्लाय करू. Okay, so multiply equation number 4 by 3. Equation number 4ला आपण 3ने मल्टिप्लाय करू. मग इक्वेशन नंबर 4 लिहून घेऊया आपण. 8x plus y is equal to 11. याला कितीने मल्टिप्लाय करायचं, 3ने, का आपल्याला सेम करण्यासाठी. ठीक आहे, मग 3ने जर मल्टिप्लाय केलं, इथे 3ने, इथे 3ने आणि इथे 3ने, समजण्यासाठी तुम्हाला रेड पेनने लिहिले आहे. 8 इंटू 3, 8 3 जा किती झाले तुमचे, 24x झालं, plus sign as it is, 3 into y 3y झाले, 11 3 जा 33. ठीक आहे, अशा पद्धतीने नवीन इक्वेशन मिळालेलं आहे. त्याला इक्वेशन नंबर आता हा 4 झाला ना, मग याला 5 नाव देऊ. मग आता जर तुम्ही इथे बघितलं इक्वेशन नंबर 3 आणि 5 बघितलं तर 3y 3y काय होतं, कॅन्सल होतंय. म्हणून काय करणार आपण, इक्वेशन नंबर 5 मायनस 3 करणार आहोत. ठीक आहे, पुढची स्टेप एक एक समजून घ्या, काही अवघड नाहीये. पहिले काय करायचं आपल्याला, हा 3 3 कॅन्सल करायचा, म्हणून ह्या पूर्ण इक्वेशनला आपण 3ने मल्टिप्लाय केलं. 3ने मल्टिप्लाय केल्यानंतर हे आपल्याला हे इक्वेशन मिळालं 3 3 कॅन्सल करून. त्यानंतर आपण ह्या इक्वेशनला 4ने मल्टिप्लाय केलं, का दोघांचा डिनोमिनेटर सेम आहे म्हणून 4ने मल्टिप्लाय का केला, 4 4 कॅन्सल करण्यासाठी. मग आपल्याला हे इक्वेशन मिळालं चौथं, थर्ड आणि फोर्थ. त्यानंतर आपण दोघांचं कम्पेअर केलं की अरे काय कॅन्सल करू शकतो, मग एक तर 8ने याला मल्टिप्लाय करू शकतो किंवा याला 3ने करू शकतो, म्हणजे ते 3y 3y cancel होईल. म्हणून मग आपण इक्वेशन नंबर 4ला काय करतो आता, 3ने मल्टिप्लाय करतो आणि मग ते मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला इक्वेशन नंबर 5 मिळाले. आता इक्वेशन नंबर जर 5, इक्वेशन नंबर 5 आणि 3चा जर विचार केला तर 3y हे 3y आणि हे 3y काय होत आहे, कॅन्सल होत आहे. म्हणजे काय करावं लागणार आहे, equation number 5 minus 3. Okay, equation number 5 minus equation number 3 इथे तुम्हाला करावा लागणार आहे. चला 5 नंबरचं इक्वेशन लिहून घेऊया. काय आहे, 24x plus 3y is equal to 33. आणि 3 नंबरचं इक्वेशन काय आहे तुमचं, x plus 3y is equal to 10. ठीक आहे, आता मायनस करायचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय करत असतो आपण, चिन्ह बदलत असतो. मग इथे समजा आपल्याला मायनस करायचं आहे, मायनस करताना चिन्ह आपण बदलतो. मग आता इथे हा काय आहे, प्लस, प्लसचं झालं मायनस, हा प्लसचा मायनस, हा प्लस आहे याचा मायनस झाला. ठीक आहे, मग आता चिन्ह कोणते कन्सिडर करणार, this is plus, this is plus, this is plus, हे आणि हे चिन्ह आपण कन्सिडर करणार आहे. ठीक आहे, प्लस 24x minus x किती झाले तुमचे 24, इथे काहीच नसतो म्हणजे काय असतो, 1 असतो, म्हणजे इथे तुमचा 23x झाला.
Plus 3y minus 3y get cancel, cancel झाले. त्यानंतर इथे प्लस मायनस काय होणार आहे? 33मधून 10 गेले, किती उरले तुमचे? 23 उरलेले आहे. In this way we get the value of x. 23 हा इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइड. 23 1 जा 23, 23 1 जा 23. In this way we get the value of x is equal to 1. एक्सची value काय मिळाली आपल्याला? 1 मिळाली आहे. आता ही व्हॅल्यू तुम्ही कुठल्याही इक्वेशनमध्ये इथे टाकली तरी चालेल, इथे टाकली तरी चालेल, किंवा साधं सोपं थर्ड इक्वेशनमध्ये टाकूया. ठीक आहे, ट्राय करा तुम्ही, याच्यामध्ये पण टाकून बघा, सेम आन्सर येणार आहे. ठीक आहे, so put the value of x is equal to 1 in equation 3. Equation 3मध्ये simple जाईल म्हणून आपण त्याच्यामध्ये टाकतोय. इक्वेशन 3 परत एकदा लिहून घेऊया. X plus 3y is equal to 10. ठीक आहे, सो इथे एक्स म्हणजे व्हॅल्यू 1 आलेली आहे, 3y as it is 10, therefore 3y is equal to, हा प्लस 1 होता इकडे, इकडे जाताना काय झाला? मायनस 1 झालेला आहे. So 3y is equal to 10 minus 1 is equal to 9. आणि आता माहिती 9ला 3ने भाग जाईल, हा 3 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड, 3 1 जा 3, 3 3 जा 9. So y is equal to 3. अशा पद्धतीने काय मिळालं आपल्याला? Solution of equation, this simultaneous equation, we got x is equal to what? X is equal to 1 and y is equal to 3. अशा व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेल्या आहे. मग आपला आन्सर बरोबर आहे की नाही तुम्ही ताळा करून बघा पाहिजे तर. X is equal to 1 इथे याच्यात टाकलं तरी चालणार आहे. समजा इथे xच्या ऐवजी आपण 1 टाकलं, त्यानंतर इथे yच्या ऐवजी आपण काय टाकलं? 3 टाकलं. इथे काय येईल तुमचं? 1 1 जा 1 आणि इथे 3. ठीक आहे, त्यानंतर plus 3 is equal to 10 upon 3. आणि पुढे जर तुम्ही केलं इथे 3 10 अपॉन 3, हा प्लस 1 अपॉन 3 होता, इकडे जाताना मायनस 1 अपॉन 3 झाला. हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी सांगते, ॲक्च्युली हे पेपरला येत नाही, ताळा करण्यासाठी सांगते तुम्हाला मी. मग आता इथे 10 मायनस 1 किती येईल तुमचा? 9 अपॉन 3 येईल. मग 3 1 जा 3, 3 3 जा 9 आणि मग काय येणार आहे तुमचं इथे? Value of x is equal to काय येणार आहे? 1 येणार आहे. ठीक आहे, तुम्ही कुठल्याही इक्वेशनमध्ये ही व्हॅल्यू टाकून बघा, याच्यात टाकली तरी चालेल बघा. याच्यात जरी टाकलं 1 प्लस 3 इंटू वाय, वाय म्हणजे 3 आलं, बघा 1 प्लस 3 3 जा 9, आन्सर काय येते? 1 plus 9 is equal to 10 येते. ठीक आहे, किंवा याच्यात टाकून बघा, तुम्ही ट्राय करा घरी. हे सगळं हे ताळा करण्यासाठी असतं, ते करण्याची गरज नाही, पण तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज म्हणून मी सांगते.
So in this way we complete this example. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे उदाहरण अवघड वाटतं, पण खूप सोपं आहे. पहिले काय करायचे? छेद जे आहे ते कॅन्सल करायचे. याला थ्रीने, याला फोरने मल्टिप्लाय करायचं, इक्वेशन तयार करून घ्यायचं. परत दोघांमध्ये काय करायचं? व्हेरिएबल सेम करण्यासाठी कशाला कशाने मल्टिप्लाय करायचं हे ठरवायचं आणि मग काय करायचं? मायनस करायचं आणि मायनस केल्यानंतर आपल्याला एकाची व्हॅल्यू मिळते आणि ती कुठल्याही इक्वेशनमध्ये टाकायची आहे. समजते सगळ्यांना? ठीक आहे. समजत नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघा आणि परत एकदा छानपैकी समजावून घ्या. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण 6 नंबरचं एक्झाम्पल इथे क्लिअर केलेलं आहे.